नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का, तर वाढणार तर किती वाढणार, काय परिस्थिती राहणार, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि कांद्याचे भाव कसे राहणार, सध्याची परिस्थिती कशी आहे, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि एकंदरीत शेतकरी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना कांदा भावासंदर्भात काय म्हणत आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, काय महत्त्वाची अपडेट, आनंदाची बातमी सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी बघत आहात, अत्यंत आताच्या क्षणाची आलेली महत्त्वाची आणि मोठी बातमी आहेतच. या ठिकाणी स्क्रीनवर जसं की तुम्ही बघू शकता, महत्त्वाचे अपडेट म्हणजे भारत गोळे अध्यक्ष कांदा संघटना यांनी एक महत्त्वाची फेसबुक पोस्ट लिहिली आहे कांदा भावासंदर्भात संदर्भातील. बघू शकता, यावर्षी सुवर्ण संधी आहे कांदा बाजारभावाची, बाजारभाव टिकून राहतील व वाढतीलही असं त्यांचं म्हणणं आहे. सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारला कांदा विरोधी निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यास पूर्ण उरू असं भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे. टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी, महाराष्ट्र कांदा संघटना यांचं आवाहन या ठिकाणी दिलेले आहे. महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे कांदा भाव वाढतीलच आणि सुवर्ण संधी यंदा आहे, कांदा बाजारभाव टिकून सुद्धा राहतील आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना वाढतील असं त्यांचं हे वैयक्तिक या ठिकाणी दिलासादायक माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याच मित्रांनो, कांदा उत्पादकांच्या विश्वास संपादनाचे आव्हान आता तरी पेलणार काय? तिसऱ्यांदा सत्तेत आलेल्या मोदी सरकारसह आघाडीच्या विजयी उमेदवारासमोर पेच आहे. सोशल मीडियावर कांद्याचे केला भाजपचा पिच्चा, सोशल मीडियावरही भाजपचा पिच्चा केला. आणि नाशिक या ठिकाणी कांदा पट्ट्यातील नाशिक, नगर, त्याचबरोबर धुळे, त्यानंतर या ठिकाणी बघितलं पुणे भागात सुद्धा या ठिकाणी कांद्याची जी काही परिस्थिती आहे, कांद्याने वांदा केलेला आहे. त्या ठिकाणचे जे काही विद्यमान खासदार होते ते पाडण्यात आलेले आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील या ठिकाणी भारती पवार, त्याचनंतर नाशिकचे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, धुळे या ठिकाणी सुद्धा माहिती आहे, नगर जिल्ह्यातील जे काही भाजपचे खासदार सुजय विखे यांना सुद्धा पाडण्यात आलेले आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट म्हणजे या ठिकाणी ऐन हंगामात राहिलेला कांदा आता असू लागला आहे. तब्बल 6 महिन्यानंतर दरात वाढ झाली आहे. उत्पादकांमधून समाधान, ग्राहकांची नाराजी जरी झाली काही अडचण नाही, कारण इतके दिवस ग्राहकांना या ठिकाणी समाधान होतं, परंतु आता थोडे दिवस शेतकऱ्यांना समाधान आलं तर नेमकं फरक तरी काय पडणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. कांद्याच्या भावाची 8 तारखेची कांदापट्टी तुम्ही बघू शकता, 4700, 4500, 4000 रुपयापर्यंतचे मार्केट गेले होते.
त्यानंतर शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देऊ नये. मागील वर्षापर्यंत दररोज कांदा भाव अपडेट करणाऱ्या नाफेड व NCFने यावर्षी पूर्ण आठवड्यात एकच दर ठरवत आहे. या आठवड्यात म्हणजे दिनांक 3 जून ते रविवार 9 जूनपर्यंत एकच भाव दिवसाला या दिवसासाठी दर 2105 रुपयेच प्रति क्विंटल इतकाच होता. पुढील आठवड्यात म्हणजे या ठिकाणी काल रोजी सोमवारपासून 10 जून ते पुढील आठवडा संपेपर्यंत या ठिकाणी एकच भाव ठरवेल. केंद्र सरकार 5 लाख टन कांदा सरकारला बफर स्टॉकसाठी घ्यायचा आहे. शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा न देणेच शेतकऱ्यांसाठी जास्तचे फायद्याचे ठरणार आहे. निर्णय शेतकऱ्यांनीच घ्यायचा आहे. महाराष्ट्र कांदा संघटना यांनी यांचं मत, वैयक्तिक प्रतिक्रिया मांडलेली आहे. तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशा प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतोच. तशीच ही महत्त्वाची घडामोड, महत्त्वाची अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया.